नमस्कार नाशिककर. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 75वा वाढदिवस आपण त्यांचा यावेळेला साजरा करत आहोत आणि म्हणून सेवा पंधरवड्याचे नियोजन यावेळी केलेलं आहे. आणि या दरम्यान येत्या 21 सप्टेंबर 2025 रोजी नाशिक येथे नशामुक्त भारत, ते नवीन पिढी आज ज्या दिशेने भरकटते आहे त्या नशेतून त्यांना मुक्त करण्यासाठी, त्यांना व्यायामाची सवय लावण्यासाठी, त्यांना पळण्याची सवय लावण्यासाठी या संकल्पनेवर आधारित नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या निमित्ताने माझे आपल्या सर्वांना आवाहन आहे की आपण सर्व या युवा पिढीला नशेतून मुक्त करण्यासाठी, हा संदेश त्यांना देण्यासाठी या रॅलीमध्ये सहभागी होऊया व देशसेवेत समर्पित नेतृत्वाच्या प्रती आपले ऋणही व्यक्त करूया. याकरता आपण मोठ्या संख्येने येत्या रविवारी हुतात्मा अनंत कान्हेरे म्हणजेच आपलं गोल्फ क्लब या मैदानावर सकाळी 6 वाजता एकत्र जमूया. मी देखील या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. आपणही सहभागी व्हा. धन्यवाद.